ती सम्राट आपल्या हक्काचे व्यासपीठ ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सब्सक्राइब करा <Skitar> <Skitar> ही देशाला आणि राज्याला आणि या कल्लीगुळात घातक आहे समाजाला घातक आहे आता एकत्र येऊया इतिहास घडूया तुतारी वादला मानूस हा या प्रभागातून निवडून देऊन एक चांगल्या कार्यकर्त्याला संधी देऊया एवढीच विनंती करतो राजा की जय हिंद जय महाराष्ट्र आम्ही सर्वांनी मिळून एकत्रितपणे या निवडणुकीला समोर जात असताना ही जागा आम्ही युवक चा अध्यक्ष म्हणून आणि कार्यकर्ता राष्ट्रवादीला सोडावी अशा प्रकारची विनंती मित्र पक्षाला केली होती परंतु त्यांचे उमेदवार तिथं देण्याच्या बाबतीत मला हट्ट असल्यामुळे फक्त या जागे पुरत मर्यादित मैत्री पूर्ण करावं असा आम्ही आग्रह केला आणि त्याला त्यांनी मान्यता दिली आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही एकत्र एक लढतो इथे सुद्धा शेवटच्या क्षणाला शाहबादची जागा पुढे निघाली तर बाकीचे सुद्धा मदत करतील अशा प्रकारची चर्चा आम्ही निश्चितपणाने करू सगळ्यांशिवाय बिनवरून येण्याचा फायदा आणि तेवढा अधिकार तेवढा पैसा आमच्याकडे असतात आमचे पण नगरसेवक बिनविरोध घेऊन <laughs> आलो निवडणूक आणताना चौसष्ट नगरसेवक आणि मी तर बघतो येताना सगळीकडं सरकारची जाहिरात आहे संविधानाचा राखा मान आणि मतदानाचा करू अधिकार आता मतदान करण्याला आव्हान करता मतदान करण्याच्या संदर्भामध्ये निवडणुकीची प्रक्रियाच करण्यासाठी बिनिवृत्त करण्याचा फायदा करत असेल आणि मग कोणतरी म्हणतो की विरोधकांचा उमेदवार तिथे उभा राहत नाही विरोधकाचा उमेदवार उभा राहिल्यानंतर जे आकडे सांगितले जातात माघार घेतात तो म्हणतो मी उभा राहणार उभा राहून करणार काय भेटतात आता मोकळं होऊया आणि मला वाटतं की यासारखा अपर शहाबादला सुद्धा आल्या होत्या पण शहाबादनी सांगितलं लोकशाही जिवंत ठेवायचं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिवंत ठेवायचं असेल तर मी अमित शाहला बळी न पडता निवडणुकीला समोर जाईल अशा प्रकारच्या मुळे काही पण निवडणुका आणि लोकशाही जिवंत राहते जनतेला मी एवढंच सांगेन या प्रभागामध्ये वेगवेगळ्या समाजाची लोक राहतात बहुतेक बहुमत समाज जो आहे तो मुस्लिम समाज आहे या मागासवर्गीय आहे हिंदी भाषिक आहे मराठा भाषिक आहे ग्रामस्थ आहे या सर्व लोकांना विनंती करेल लोकशाहीची लढाई आहे लोकशाहीच्या लढाईमध्ये आमच्या मताचं विभाजन झालं तर विरोधकांना फायदा होतो नवीन उभं राहिलेलं हे शहर चांगल्या प्रथाने चालवायचं असेल तर त्यांच्यासाठी झटणारा हे करून सहकारी उभा राहिलेला आहे त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करावं एक संधी आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या या सहकार्याला करावी आपली विकासाची कामं तर करूच पण शांतता आणि या असलेल्या देशात राज्यात ज्या पद्धती मुकुंच्या येते त्याच्या विरोधामध्ये ही लढाई करण्यासाठी उतारी वाजवणारा माणूस हा प्रभाग क्रमांक तीन मधून शाहबाद माध्यमातून उभा केलेला आहे त्याला आपण विजयी करावं अनुक्रमांक चार वर पचन दाबून विजयी करावा अशा प्रकारची विनंती